नमस्कार श्रोते हो, श्रीराम समर्थ. आज श्री समर्थ शिष्य श्री कल्याण स्वामी यांची पुण्यतिथी, आषाढ शुद्ध त्रयोदशी. आज त्यानिमित्ताने समर्थ हृदय शंकर श्रीकृष्ण देव यांचे चिरंजीव गणेश शंकर देव यांनी आपल्या वडिलांच्या आज्ञेवरून कल्याण स्वामींचं चरित्र संकलित केलेलं आहे. म्हणजे चरित्र पूर्ण न लिहिता अनेकानेक बाडांमध्ये समर्थ शिष्यांच्या लिखाणात, कल्याण स्वामींच्या शिष्यांच्या लिखाणात जे जे कल्याण स्वामींबद्दल आलं ते सगळं संकलित करून चरित्र लिहिलेलं आहे, ज्याची सध्या प्रती उपलब्ध नाही आहेत. त्या पुस्तकाचा आधार घेऊन आपण कल्याण स्वामींबद्दल जाणून घेऊया. श्रीराम समर्थ. कल्याण वांछा जयाचे जीवी, भाव धरावा कल्याण पायी, भाळो नितया ते जनक जावई, करी कल्याण सर्वस्वे. तुम्ही अग्रणी शिष्य शिष्योत्तमांचे, तुम्हा ठाऊके गुज माझ्या जीवींचे. गुरु दर्शना जीव व्याकुळ झाला, कधी भेटविता गुरुपाऊलाला. वैराग्य भाग्ये शुकासारिखाची, समर्था समे सिद्धी उपासनेची. सदा दर्श सच्छिष्य जो मान्य ऐसा, जणू राघवा भीम कल्याण तैसा. नमस्कार. गणेश देवांनी केलेल्या या समर्थ शिष्य कल्याणांच्या चरित्राचे संपादन ते तीन भागात त्यांनी प्रसिद्ध केलेलं आहे. पहिला भाग कल्याण कवन, दुसरा भाग श्री कल्याण स्तवन आणि तिसरा भाग कल्याण दर्शन. ह्यात कल्याण दर्शन ह्या चरित्र संकलन भागात पहिल्या भागातील कल्याणांच्या कवनांचा पुनर्विचारही झालेला दिसतो. कल्याण दर्शनमध्ये परत त्यांनी तीन उपविभाग केले. एकात पहिल्या भागात पुनःप्रसारित जो भाग आहे तो, दुसऱ्यात कल्याणांच्या गोष्टी आणि तिसऱ्यात कल्याणांची जीवनकथा. इथे फक्त स्वतः देवांनी, गणेश देवांनी काही लिखाणही करून आणि काही बाडांच्या आधारे, म्हणजे त्यात त्यांनी समर्थ प्रताप, दास विश्रामधाम आत्मारामांचं आणि गिरधरांचं जे ग्रंथ आहेत त्याचा आधार आणि अधिक कल्याण शिष्यांनी त्यांची चरित्र ओव्यात गुंफलेली आहेत पदपदांतरात, त्या सगळ्याचा विचार केलेला आहे. त्यामुळे पहिला जो कवनाचा भाग आहे कल्याण कवन, त्यात कल्याणांची कवनं आहेत. आणि आपल्याला कल्पना येणार नाही, कल्याणांच्या स्वतःच्या म्हणजे रचना मिळून एक हजार चारशे अठ्ठेचाळीस रचना आहेत आणि त्यात काही स्फुट प्रकरणं आहेत, चौचरणी ओव्या आहेत, म्हणजे आपण आता चारोळी म्हणू तशा स्फुट श्लोक आहेत, अष्टपदी आहेत, सवाया, भूपाळ्या, आरत्या, पदपदांतर, इतकं लिखाण कल्याण स्वामींनी स्वतः केलेलं आहे. आणि जी पदपदांतर आहेत त्यामध्ये अगदी गणपती, शारदा, राम, मारुती, दत्तात्रय, शंकर, कृष्ण अशा आणि गुरूंची पदं ती खूपच आहेत. गुरुसेवा ह्याच्यावर पद आहेत, नाममहिमा ह्याच्यावर नऊ दहा पद आहेत. अशा प्रकारे अनेक रचना स्वतः कल्याण स्वामींनी केलेल्या आहेत. दुसरा भाग जो कल्याण स्तवन आहे त्यात कल्याणांचे जे शिष्य आहेत, कारण पुस या पुस्तकाच्या आधारे असं सांगता येईल की क त्यांना माहीत असलेले, त्यांना शोध लागलेले गणेश देवांना कल्याणांचे अठ्ठेचाळीस शिष्य आहेत, ज्यांची नावं गावासकट माहिती त्यांनी या पुस्तकात दिली आहे. त्यामुळे ह्या कल्याण शिष्य प्रशिष्यांनी त्यांच्यावर जी कवनं केली आहेत ते कल्याण स्तवन या भागात आहे. त्यात अनंत, आत्माराम, केशव, जगज्जीवन, जना, दिगंबर, नरहरी, निरंजन, पुरुषोत्तम, बाळकरामाचा दास, मोरोपंत, रंक, राघव, लक्ष्मण, श्यामा, शिव, शिवदीन केसरी, शिवराम, सामराज वगैरे शिष्यांनी केलेली कल्याणांवरची पदं, अभंग, आरत्या, सुभाषित, भजनं आणि पुण्यतिथीचे श्लोक असा सगळा भाग ह्यात आहे. आणि मग तिसरा भाग आहे कल्याण दर्शन. कल्याण दर्शनचेही देवांनी तीन उपभाग केलेले आहेत. एक कल्याणांच्या पहिलाच जो भाग मी म्हटलं पुनर्प्रक प्रकाशित केलेला आहे, ज्यात कल्याणांच्या कविता आहेत, कारण त्यातही ते काव्य इतकं अप्रतिम आहे, सगळ्याचा अभ्यास करायचा झाला तर इथे तर सांगायला वेळच पुरणार नाही. दुसऱ्या भागात कल्याणांच्या गोष्टी ज्या तुम्हा आम्हाला सर्वांना माहीत आहेत, जशा सर्पदंशाची, विड्याचे पान आणायला सांगितलं ती असो, छाटीची गोष्ट असो, किंवा कल्याणां म्हणजे झाडावरून उलटं बसून उडी घेतली ते असो, कल्याण चोरांना चोपतात ते असो, अशा एक नऊ दहा गोष्टी असतील. आणि मग कल्याणांची जीवनकथा. जीवनकथा घेताना कल्याणांचा जन्म ज्याची नीट माहिती नाही, तारीख तीथ असं, आणि कलमा कल्याणांचं निर्याण ते तर आपल्याला माहीत आहे. ह्या मधल्या काळात समर्थांना कल्याण भेटले तेव्हापासूनच्या आणि ते भेटण्यापूर्वी कल्याणांबद्दल जी माहिती होती ती तर चार वेगवेगळ्या लेखकांनी वेगवेगळ्या रूपात त्या कथा प्रकाशित झालेल्या आहेत. एका कथेत आपल्याला माहीत असल्याप्रमाणे कुणा कोल्हापूरच्या व्यक्तीकडे त्याची बहीण आणि दोन मुलं राहत होती आणि समर्थ तिथे गेले असता त्याला त्यांना हा चुणचुणीत मुलगा दिसला आणि समर्थांनी मागून घेतला आणि मग भाऊ म्हणाला तो की माझी बहीण आणि तिचा दुसरा मुलगा आहे त्यांनाही आपल्याबरोबर घेऊन जा, अशी एक कथा आपल्याला माहीत आहे. अर्थात पुढे जाऊन कल्याणांनी कशी परीक्षा घेऊन केव्हापासून त्याला आपलं गुरुत्व दिलं ते. दुसरी कथा ह्या पुस्तकात अशी आढळते की ह्या कल्याणस्वामींचे जे वडील आहेत कुलकर्णी हे लोक, ते स्वतःही अत्यंत ईश्वरभक्त आणि ईश्वराच्या शोधात घरातून निघून गेले होते, परागंदा होते आणि म्हणून ही बहीण आणि दोन्ही मुलं आपल्या भावाकडे होती. आणि जेव्हा समर्थ तिथे आलेत असं कळल्यानंतर त्यांच्या दर्शनाला लोकांची रीघ लागायची, अनुग्रह करताही लागायची. तिथे ह्या कल्याणांच्या आई कल्याणांना घेऊन आल्या म्हणे आणि म्हणाल्या की हा बघा पिशासारखा वागतो, आणि तोपर्यंत कल्याण तसे होते असं अशी एका चरित्रकथेत माहिती आहे की पिशासारखे राहायचे, कसेही वागायचे, म्हणजे लोकांना तो मुलगा एक सरळ साधा नॉर्मल आहे असं कुठेही न वाटावा अशी स्थिती होती. तेव्हा तिने सांगितलं स्वामींना की ह्याला अनुग्रह करावा, ह्याचं काहीतरी कल्याण करा. तेव्हा समर्थ म्हणाले की अगं हा योगभ्रष्ट आहे मागल्या जन्मीचा, तो तुझ्या कामाचाच नाही आहे, संसाराच्या कामाचाच नाही आहे, त्याला मला दे. आणि तिने आनंदाने ते स्वीकारलं आणि पुढे ती म्हणाली की माझे पती पराग परांगदा आहेत, माहीत नाही ते कधी परत येणार, ते ईश्वर शोधातच गेलेले आहेत. सो मी भावाकडे राहण्यापेक्षा मला आणि माझ्या मुलाला पण आपण का घेऊन जात नाही. समर्थांनी त्यालाही होकार दिला आणि अशा प्रकारे ही आई आणि तिची दोन मुलं समर्थ सेवेत रुजू झाली. अशा प्रकारच्या त्यांच्या अस्तित्वाची म्हणजे जन्माची वेळ तारीख जरी माहीत नसली तरी कथा आहेत. असे कल्याण मग आपल्याला सगळ्यांना ते फांदीवरून पडले, उलटे बसले पडले आणि सात दिवस ते नाहीसे होते आणि मग समर्थांनी त्याला कल्याण आहेस ना प्रश्न विचारल्यावर ते बाहेर आले, मी कल्याण आहे असं म्हणत, आणि तेव्हापासून त्यांचं नाव कल्याण पडलं. त्यांचं मूळ नाव अंबाजी होतं. ही कथा माहीत आहे. सगळ्या तिन्ही चारी कथांमध्ये ही कथा तीच आहे, पण त्याच्या आधीच्या गोष्टी थोड्या वेगळ्या आहेत. म्हणून आधीच्या कथा कल्याणांच्या गोष्टींमध्ये आधीच्या कथा असाच भाग घेऊन गणेश देवांनी त्या कथा लिहिलेल्या आहेत, म्हणजे पूर्वकथा किंवा पूर्व इतिहास अशा अर्थी.
अशा ह्या कल्याणांच्या अनेकानेक गोष्टी आपल्याला माहीत असल्या तरी ह्या पुस्तकाच्या आधाराने, म्हणजे जिथे त्या कथेकरता त्या कथा ज्या कल्याण शिष्यांनी किंवा समर्थ प्रताप आणि दास विश्रामधाममध्ये ओव्या मिळाल्या त्या ओव्यांचा आधार घेऊन गणेश देवांनी सांगितलेली आणि जी कल्याणांच्या आयुष्यातली अत्यंत महत्त्वाची अशी कथा ती आज आपण ह्यात एवढं घेऊया. कल्याणांचं सगळं चरित्र न बघता समर्थांनी घेतलेलं वेड्याचं सोंग अशा सदराखाली ही कथा गणेश देवांनी घेतलेली आहे. एकदा छत्रपती शिवरायांच्या दरबारात एक सौदागर आला. त्याच्याकडून शिवरायांनी तीनशे साठ होनांना एक तलवार विकत घेतली. ती तलवार एका ज्योतिषालाही दाखवली. तेव्हा ज्योतिषी म्हणाला की ही तलवार खूप आहे उत्तम, अद्भुत आहे, पण घातकी आहे. म्हणून मला वाटतं की ती समर्थांच्या हाती तुम्ही द्यावी. हिच्यामुळे अनेकांना गती मिळेल आणि अनेकांचा अहंकार असेल तो हारला जाईल, असं ज्योतिषाने सांगितलं. वानावया होईल चरित्र, दृढता बाणेल बहुतांसी, असं सांगितल्यावरून शिवरायांनी तत्काळ सल्ला मानला आणि सज्जनगडावर जाऊन ही तलवार समर्थांना दिली. त्याची पूजाही केली आणि दक्षिणेसह तलवार अर्पण केली. सगळे आपापल्या कामाला निघून गेले. समर्थांनी ती तल तलवार आपल्या शेजघरात ठेवली. काही दिवस निघून गेले. समर्थांनी सगळ्या शिष्यांना सततच काही ना काही कामांनी कुठे पाठवलेलं असायचं. शिवरायांचंही कार्य होतं, आपल्याला माहीत आहे. ती सगळी कार्य करून सगळे शिष्य गडावर परतले आणि मग समर्थांच्या मनात आलं की चला शिष्य समुदायाची परीक्षा मांडली. त्यांनी परीक्षा बघायची ठरवली. सगळ्या शिष्यांची परीक्षा घेऊया. पण त्यापूर्वी त्यांनी काय केली गंमत, कल्याणांना सांगितलं की बघ, मी वेळोवेळी सुचलेली दोन चार भाषात लिहिलेली जी काही माझे बंध प्रबंध ग्रंथ आहेत त्याची तू नकल कर आणि ती करण्याकरता तू चाफळला जाऊन राहा. तू बाबा इथे राहू नकोस. सगळं कागद वगैरे सामान घे, साहित्य आणि जा, आणि जोवर ती पूर्ण होत नाही तोवर येऊ नकोस. समर्थांची आज्ञा अशी होती, आशीर्वाद देऊनी सदये दाऊन पडला तो कवन संग्रह, ह्यानीतले म्हणितले उतारे करी लवलाय, चाफळ क्षेत्रात राहुनी हे अवघे लिहिणे झाल्या विरहित, येऊ नको तू इकडे गडात. अशा प्रकारे आज्ञा केली आणि मग समर्थांनी लीला दाखवायची ठरवली. इकडे कल्याण स्वामी कागद पुर्जांची सगळी मोठ घेऊन कल्याण चाफळला निघून गेले आणि त्यांचं नकल करण्याचं काम सुरू झालं. समर्थांनी का परीक्षा करायची ठरवली, कशासाठी? त्याच्या इतक्या सुंदर ओव्या आहेत. परीक्षा करू भाविले सज्जन, दिधले ती कैसे तनु मन धन, कैसे कोणाचे आहे दृढ मन, कोणाची वृत्ती कैशी असे. इथे सगळे शिष्य दिसत आहेत, पण त्यांनी किती तनमन धनाने मला स्वीकारलाय, किती त्यांचं दृढ मन किंवा विश्वास आहे माझ्यावर, ही परीक्षा बघूया. कोण काय बोलती घालीती आळ, कोणा वोपावे काय वरद फळ, कोठे ठेवावा मम बोध अढळ, ऐसे दयाळ चिंतितू.
काय काय लोक हे सगळे शिष्य चर्चा करतात, कोणाकोणावर काय आळ घालतात. आता ह्या सगळ्यातनं निवडून कोणाला वरदफळ मी ओपावं किंवा कोणाला कुठल्या प्रकारचं वरदफळ द्यावं किंवा आशीर्वाद द्यावे आणि माझा हा सगळा बोधाचा ठेवा कोणाच्या हातात द्यावा ह्याकरता परीक्षा घ्यायची ठरवली. दिसती तरी सगट सारिखे, बोलती तरी अनुभव वाक्य. सगळे शिष्य तर आहेत, अर्थात समर्थांच्या हयातीत त्यांच्या पुढ्यात असलेले शिष्य तर तितके तयार असणारच, त्यांनाच तिथे स्थान मिळालं असेल नाही का मठात. त्यामुळे बोलती तरी अनुभव वाक्य, सगळ्यांकडे चांगल्या चांगल्या अनुभूती अनुभव आहेत तिथे राहण्याचे, त्यांच्या शिष्यत्व स्वीकारण्याचे. पण प्रत्ययपण ध्याना आणू मुख्य मांडिले कौतुक योगेंद्रे. आता त्याचा प्रत्यय बघूया असं ठरवून समर्थांनी परीक्षा बघायची ठरवली. काय केलं, वेड्याचं सोंग घेतलं, सर्वांगाला शेंदूर फासला, कपाळी कुंकवाचा मळवट लाला लावल्याला, तलवार हातात घेतली, जटा मोकळ्या सोडल्या, गळ्यात पुष्पहार घातले, विडा खाल्ला आणि बाहेर जाऊन ज्याला त्याला दगड मारायला लागले. सगळे शिष्य घाबरले, मोठ्याने ओरडून बोलायला लागले. समर्थ म्हणाले, बोलिले मोठ्याने झालो आतुर, या कोणी सन्मुखी मारीन. त्यांचं ते एक तर जगद जगदंबा रूप भयंकर बघून शिष्य त्यांचे म्हणजे शिष्यांचे सगळ्या गाळणाच उडाले उडाले घाबरून गेले सगळे. कोणी न येती जवळी, लोक करीती पळापळी, म्हणती वेड लागले समूळी समर्थांची. असं लोकांनी म्हटलं. समर्थ अर्जुन ओरडून म्हणाले, हो हो मला वेडच लागलाय. वेड लागो ना मज होतसे घोर, तनुमन धनाचा वाटतो भार, जीव बहु घेतल्या विण उतार, न होयेची कोणी धावारे. जीव देऊनी तोषवाला माते, उपकार घडेल पुढे बहुता ते, कृपा करील श्री रघुनाथ, पिसाटपणा ते वारील. आता कोणी जीव दिलाच स्वतःचा तरच माझा हा पिसाटपणा जाणार आहे आणि त्यामुळे इतरांनाही उपकार होणार आहे. या कोणीतरी पुढे. त्यांचं हे भयानक रूप बघितल्यास सगळे लपायला लागले, सगळे तिथून पळून गेले, अगदी चळकाप सुटला सगळ्यांना. लोक चर्चा करायला लागले की अरे बापरे, इतका सुंदर हा संप्रदाय, काय ह्याच्यावर हे विघ्न प्रकटलं, आता शिष्यांवरही विघ्न उडवलंय. कोणी म्हटलं भूतबाधा झाली समर्थांना, कोणी म्हटलं की आता हे हे जे काय वेड आहे आता राजांच्या कानावर घालावं. मग त्यांनी सगळ्यांनी ब्राह्मणाकरवी जपतप सुरू केले, देवांना नवस बोलले, अरिष्ट निवारणार्थक व्रत उपोषण अनुष्ठानं मांडली. एक एक जण एक एक करतोय, पण समर्थ आपल्या अंगावर जाऊन येतात, पण मरायला कोण तयार होणार? शेवट सबसे जान प्यारी नाही का? आपल्याला तर बिरबलाची आणि माकडीनेची गोष्ट माहीतच आहे. त्यामुळे कोणीच पुढ्यात येईना. आणि मग सगळ्यांना कल्याणांची आठवण झाली. म्हणती या समयी असता कल्याण समजाविसी करिता युक्तीने. समोर कल्याण असेल तर काहीतरी युक्ती करून समजावेल आणि ह्यांचं पिसाट पण उतरवेल, म्हणून ताबडतोब कल्याणांना आणण्यासाठी चाफळला लोक धावले, शिष्य धावले. सगळी वेडाची हकीकत इत्यंभूत सांगितली कल्याणांना. कल्याण शांतच.
त्यांनी उलट त्यांना विनंती केली शिष्यांना की मी आज्ञाप्रमाणे गुंतलो येथं, गुरूंची आज्ञा आहे की नकल पूर्ण झाल्याशिवाय येऊ नकोस, मी नाहीच येऊ शकणार. आणि मी तुम्हाला सांगतो, ते आपल्या गुरुबंधूंना समजावतात की अरे का घाबरता, त्यांच्या चरणावर लोटांगण घाला, गुरुरायाचे चरण आहेत, ते कसे विघ्न आणतील. कल्याण म्हणतात, तनु मन धन अर्पण असेल सत्य, तया गुरुनाथ प्रसन्न. तनु मन धनाची आशा काय असी, का भ्यावे जाव्या सद्गुरुपाशी. जो टाळीता आपले जन्ममृत्यासी, अपाय घडेल का तेथे. जो आपला जन्ममृत्यू टाळणार आहे म्हणून आपण त्याला गुरु केलाय, तो कसा आपल्याला अपाय करेल. घाबरू नका, निश्चिंत जाणे त्यांच्या चरणावर लोटांगण घाला. पण कोणाला सगळे परत आले, इलाज नाही चालला, पण कोणालाच काही ते साधलं नाही. कल्याणांना सारखे वारंवार फक्त निरोप धाडत राहिले. शेवट जेव्हा कल्याणांचं लिखाण पूर्ण झालं, क्षमस्व, तेव्हा कल्याण परत निघाले. जसेच ते गडावर आले तसे अशी उपमा दिली की राजयापासी पातला स्वबाळ, वाघिण्यासवे करू पिल्ली खेळ, त्रिंबका भेटो आला गणपाळ, ब्रह्मा ये जैसा हरिपाशी. अशा प्रकारे कल्याण धावत समर्थांपाशी चालले. कुठे आहेत कुठे आहेत ते विचारलं, सांगितलं ते बघा तिकडे गडाच्या काठावर कुठे पिसासारखे उभे आहेत कुठल्या तरी दगडावर आणि दगडं मारतात जाणारं, तिथून जायची पायवाट होती म्हणे. तर ह्या दगडांच्या भीतीने मग ती वहिवाट पण बंद झाली, लोक येत नाहीचे झाले तिथून गडावर. अशी अवस्था. दुरूनच कल्याणाला बघितल्यावर अजूनच चवताळून आरोळ्या द्यायला सुरुवात केली कल्याणांनी. कल्याण महाराज म्हणाले, मी तर सिद्धच आहे, पण आपण हळूच उतरा, सद्गुरू आपले पाय दुखतील. समर्थ त्याला दगड मारू लागले. तरी कल्याण म्हणतात, गुरुदेवा आपल्या हातापायांना श्रम होत असतील, मी ते चेपीन, आपण विश्रांती घ्या, खाली उतरा, मी तुझी मान कापणार आहे. समर्थ म्हणतात. कल्याण म्हणाले, मान कापावी आपुले हाते, सार्थक होईल जन्माते. पण समर्थच ते एवढ्यावर कुठले थांबणार. उतरले कल्याणांच्या इच्छेमुळे वर चढलेल्या दगडावरून आणि ताबडतोब त्यांची शेंडी पकडली त्यांना पालथं घालायला मान कापण्याकरता. तर कल्याणच आपणहून उताणे पडले आणि म्हणाले, खुशाल मारा. समर्थांनी त्यांच्या छातीवर पाय दिला, अगदी तलवार कंठावर उपरारी धरली. आजूबाजूला लपून पाहणाऱ्यांना तर घाम फुटला. आता कल्याणाचं मरण ओढवलं म्हणून चळचळ कापले लोक. आणि काही असं थोडी संतुष्टी पण मनात आली की चला निदान कल्याणांचा बळी जाऊन तरी ह्यांचं पिसाट पण उतरू दे, हे काय बादलाय ते निघू दे, अशी भावना पण काहींची झाली.
काय झालं? समर्थांनी ते चित्र पाहिलं मात्र आणि कल्याण काहीच म्हणजे ते निश्चिंतपणे डोळे मिटून पडलेले आहेत हे चित्र बघितलं आणि क्षणात कल्याण समर्थांनी आपल्या हातातली तलवार बाजूला फेकली, कल्याणांना उचलून उठवून हृदयाशी धरलं. ते वेळी समर्थांनी कल्याण धरिला हृदय भुवनी, प्रेमे मुख चुंबोनी भेटते झाले. अगदी हृदयाशी घट्ट धरला. आणि तुम्हाला आपण आत्ता ओवी वाचली की समर्थांनी का परीक्षा पाहिली, तर कोणाचं वोपावे वरद फळ असा त्यांना प्रश्न होता ना. त्यांचा प्रश्न सुटला आणि आपलं सगळं जे काही जे काही गूढ ज्ञान आहे, आपला सगळा जो बोध आहे तो कुठे अढळ राहील ती जागा त्यांना सापडली. ह्या कल्याणाच्या हृदयाशी राहील. त्यांना घट्ट मिठी मारली आणि समर्थ म्हणाले की देण्यासी तुझसी न उरे पदार्थ, म्हणून तुझवरी वोपिले गुरुत्व. साहजिकच सगळ्यांनी हे चित्र बघणाऱ्यांनी म्हटलं, धन्य कल्याण तीही लोकी. कल्याणांच्या अशा अनेक कथा, पण ही महत्वाची की जेव्हा समर्थांनी आपलं सर्वस्व कल्याणाला दिलं आणि मग त्याला डोमगावी कार्य करण्याकरता पाठवला. डोमगाव म्हणजे खरंच डोंबांचं गाव होतं, डोंगरावर होतं, डोंब वस्ती होती म्हणूनच नाव डोमगाव पडलं. आणि कार्य करायला पाठवलं हे परांडा जिल्ह्यात आहे. परांड्याला पाठवलं ती मो तो भाग सगळा मोंगलाईत होता आणि अशा ठिकाणी कल्याणांना समर्थांनी पाठवलंय. बघा, मी स्वतः काही वर्षांपूर्वी, बरीच वर्ष झाली, पण असंच की ही जागा काही करून बघायचे अशा एका हट्टाने शोधत शोधतच गेले होते, नीट माहिती मिळत नव्हती. पुण्याच्या कोणी एक नाव कळलं होतं, सचिन जहागीरदार मला वाटतं, त्यांचा फोन कोणी दिला होता, तिथे माहिती घेतली, ते त्यांच्या घराण्यातले कोणी आहेत म्हणून, आणि शोध घेत गेले. तर अक्षरशः आमची रिक्षा लांब उभी केली होती आणि तो म्हणाला पुढे छोट्या गल्ल्यात रिक्षा नाही जाणार, मी इथे थांबतो तुम्ही जाऊन येईपर्यंत. सगळ्या बाजूनी हिरवे हिरवे रंग दिलेली घरं, बैठी बैठी, आणि खूप आत आत गल्ल्यातनं गेल्यावर फार छान मोठा हा कल्याण स्वामींचा मठ मिळाला. खूप खूप मोठं सभागृह आहे आणि तिथे समर्थांचे हे कल्याण स्वामींची समाधी, म्हणजे समाधी नाही, जिथे त्यांनी देह ठेवला ती जागा आहे. तिथून त्यांचा देह ठेवल्यानंतर त्यांना डोमगावला नेलं गेलं आणि तिथे समाधी बांधली गेली कल्याण स्वामींची. आता ती गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की शेवट कसा कल्याण स्वामींनी देह ठेवला. तर ते केशव स्वामी आपल्याला माहीत आहेत की जे सतत कल्याणांना विचारायचे की समर्थांच्या अस्थी चाफळच्या वृंदावनात आहेत, त्या कधी काढायच्या कधी काढायच्या. आणि कल्याण स्वामी दरवेळी म्हणायचे पाहू पुढे पाहू पुढे. एक दिवस त्यांना काय बुद्धी झाली, आपण दुर्बुद्धी म्हणू, की त्यांनी ते तो कलश बाहेर काढला आणि त्यांनी मनात ठरवलं की मी काशीला चाललोच आहे, हा विसर्जन करेन, जाता जाता कल्याण स्वामींना भेटून त्यांच्या कानावर घालू आणि जाऊ. म्हणून ते डोमगावात आले. वेशीतच त्यांना बातमी लागली की कल्याण स्वामींनी देह ठेवलाय. अधिक माहिती घेता कळलं की ज्या क्षणी त्यांनी वृंदावनातून तो कलश उचलला अगदी त्याच क्षणी तिकडे कल्याणांनी देह ठेवला. अत्यंत पश्चाताप झाला, खूप वाईट वाटलं. पण शेवट तो कल्याणांचा म्हणजे समर्थांचा शिष्य मनाचं धैर्य एकवटून त्यांनी निर्णय घेतला की आता कल्याण स्वामींच्या अस्थीही घेऊन आपण विसर्जनाला नेऊया. त्यांनी त्या घेतल्या आणि जाऊन आपल्याला माहिती आहे की काशीला दोन्ही अस्थी एकत्र करून ते दोन्ही कलश विसर्जित केले गेले. अशी कथा सांगितली जाते की ते केशव जे होते ते परत आलेले नाहीत संप्रदायात, कारण पश्चाताप दग्ध झाले. कदाचित पुढे त्यांनी तिथंच काही कार्यसेवा केली असेल. ह्या कथेबद्दलची खात्री मात्र मला नाही, पण मी हे वाचल्याचं आठवतं. आणि अशा प्रकारे गुरु आणि शिष्य दोघांच्या अस्थी एकत्र विसर्जित झाल्या, म्हणजे देहात आणि देहातीत अवस्थेत दोन्हीत अत्यंत अद्वैत साधलेलं असं हे गुरु शिष्याचं नातं. आणि म्हणून गुरु शिष्य नातं म्हटलं की सर्व अग्रणी नाव फक्त कल्याण स्वामींचंच येतं. जसं दासाचं वर्णन करायचं झालं की राम आणि हनुमंतच आठवतात, तसं शिष्याचं वर्णन करायचं झालं की समर्थ आणि कल्याण स्वामीच आठवतात. अशा या श्रेष्ठ शिष्योत्तमाला नमस्कार करून आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण केलेलं हे श्रवण, ही कथा आपण त्यांच्याच चरणावर समर्पित करूया. जय जय रघुवीर समर्थ. आणि आता श्रोते हो, यानंतर आपण त्या डोमगावच्या समाधीस्थानाची एक व्हर्च्युअल यात्रा करूया. मी स्वतः गेल्यामुळे एक छोटा व्हिडिओ काढला होता, तो आता प्रदर्शित करत आहे. धन्यवाद. डोमगावला आलेली आहे कल्याण स्वामींच्या मठात. खूप दिवसांचं स्वप्न होतं, ते आज साकारलंय. हा मुख्य एंट्रन्स आहे मठात शिरायचा. या हा पुढे.
चप्पल इथे. हे मंदिर आहे, चारी बाजूनी डॅम आहे तो सीना कोळेगाव. आणि उत्सवाचा काळ असल्यामुळे उद्या दासनवमी आहे, त्यामुळे थोडीशीच लोक इथे दिसत आहेत.
कुठं पडले तुम्ही सांगा की, तुम्ही तिथले. तिथं कुठं आहे बाबा? तो कुठे आहे आजी? कुठं पडायचं हो? खाली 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 इथं ओळ असा.
असं आहे ना जायला.
चांगलं.
कल्याण लेखकाचे भाव गर्भहृदय. सज्जनगडावरचीच आठवण येईल असा छोटा इथे सभामंडप दोन बाजूंनी चढायला आहे, चढायला उतरायला. आणि पुढे जाऊन राम मंदिर आणि समाधी आहे. हे का नाही आलं? सॉरी. श्रीराम जय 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 राम. राममूर्ती दिसत आहे मला तर इथे चढायला होणार.
श्रीराम.
इथे खाली समाधीस्थान आहे. सुंदर रामपंचायतन आहे वर.
इथे तर मापच नाही की बाई. श्रीराम समर्थ.
प्रयत्न आहे दाखवायचा. इथं पादुका ठेवलेल्या दिसत आहेत आणि पुढे जाऊन ही राम रामरायांच्या मूर्तीच्या पुढ्यात कल्याण स्वामींची समाधी आहे. परांडा तिथून पुढे जवळजवळ बारा किलोमीटर आहे. चारी बाजूनी सीना कोळेगाव धरण प्रकल्प आहे. त्या प्रकल्पाला नावही कल्याण सागर असं दिलेलं आहे. आणि सगळीकडनं निळशार पाणी आणि मध्ये अगदी आत बारीकशा रस्त्याने आम्ही आलो आणि परांड्याला कल्याण स्वामींनी देह ठेवला असं त्यांच्या कुटुंबियातील सचिन जहागीरदार यांनी मला माहिती दिली होती की असा देह ठेवला. आणि मग इकडे त्यांचं संभाजीचे पुत्र शाहू महाराज यांनी इथं समाधी केली.